आराधना नाट्यसंस्था होती तेव्हा. एक दिवस अ, आले आणखीन वैतागून बहुतेक आले असतील की काय, माझ्या आईला सांगत होते की मला बेबी राजेचा रोल करायला कोण मिळत नाही आहे, प्रत्येकजण येते ते आटी घालते, हे करते ते करते. तर आई हळूच म्हणाले, रोहिणीला का नाही ट्राय करत तुम्ही? तोपर्यंत माझ्या वडिलांच्या मनात सुद्धा आलं नव्हतं कदाचित, किंवा आलं असेल तरी ते इतके भिडस्त होते की आपल्या मुलीला चान्स दिला असं लोक म्हणतील का काय वगैरे, असं चान्स देणे वगैरे. तर ते म्हणाले आता शेवटचा, म्हणजे अक्षरशः शेवटचा, कारण महिन्याभरावरच स्पर्धा आल्या होत्या आणि बेबी राजे एक कॅरेक्टर मिळत नव्हती त्यांना. तेव्हा काही दिवसभर तालमी नाही चालायच्या, रात्री आपल्या चालायच्या दोन तास तीन तास अशा. एक दिवस त्यांनी म्हणे घेऊन जातो मी, म्हणून मला घेऊन गेले. पण जाताना मला बजावलं, मी आठ दिवस पाहणार, मला आवडलं नाही तर मी नाही म्हणून सांगणार, हां तुला काढून टाक. म्हटलं ओके, आता म्हणजे बाबा घेऊन जातात हेच आम्हाला माझ्यासाठी मोठं होतं. मग आम्ही रिहर्सलला, वाचन झालं, रिहर्सलला सुरुवात केली. आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले. मी आईला हळूच म्हण, बाबा काही सांगतच नाही आहेत मला. <laughs> तर म्हणे तू गप्प बस आणि कर. <laughs> त्यामध्ये मला रौप्य पदक मिळालं. पहिलं माझं रौप्य पदक ते सुंदर मी होणारमध्ये बेबी राजे.